मित्रांनो, खरोखरच आज एवढा आनंद वाटतो की आज एवढे लांबून आपले फॅन भेटतात, आज त्यांच्यासोबत बोलायला मला खूप आनंद होतोय. आणि खरोखर मित्रांनो, आज एवढी मोठी खरेदी करून आणि आज गुलालाचा मानकरी आणि हा महाराष्ट्र केसरीमध्ये सातेवाडीच्या मैदानात आले आणि गुलाल त्यांनी बैलांना नाराज केला नाही, देवाच्या शुभेच्छा दिल्या. बघूया जाऊया दादा कशी खरेदी केली आणि कसा एवढा संघर्ष झाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, कसं नियोजन होतं बैलाचं आणि कशी खरेदी केली?
बैलाचं नियोजन आम्ही एक वर्षापूर्वी बैलावर आमची नजर होती, बैल घ्यायचा घ्यायचा घ्यायचा. चार महिने बैल आमच्यापाशी होता. शिर्डी किरण वाघ लखन वाघ यांचा बैल होता ह्यो. तर चार महिने त्यांनी बैल आमच्यापाशी दिला, बाबा तुम्हाला पटतोय का बघा, जर तुम्हाला बैल पटला तर घ्या, नाही तर घेऊ नका. पण चार महिन्यात बैल जवळजवळ बारा तेरा मैदान पळाला, बारा तेरा मैदानात बैल फायनलला राहिला. आणि आजचं सुद्धा नियोजन त्यांनीच केलं होतं आणि ते आज सुद्धा गाडी फायनल राहिली महाराष्ट्र केसरीच्या.
म्हणजे आज एवढी मोठी खरेदी ऐक बैलाव म्हणजे बैलाचं फळ बघून आणि बैलाचं सगळं बघून आज माणसं बघून आज अनेक लोक मैत्री भेटली, अनेक प्रेम भेटलं आणि एवढी मोठी खरेदी आज बैला नाराज केला दिवाळीच्या.
आ- अजिबात नाराज केलं नाही आम्ही, एकदम आनंदी आनंद आहे. आमची एवढी मोठी खरेदी आज गुलालाच पात्र झाली, दोन नंबरचा मानकरी झाला. आमची घरची गाडी दुसऱ्या हरण्याची ती सुद्धा गाडी फायनलला पात्र झाली. त्या दिवशी सुद्धा हरण्याने एक नंबर केला, तिथं सुद्धा आम्हाला त्या बैलाने आनंदी आनंद दिला.
काय सांगशील अजून सुंदरबद्दल?
सुंदर काय सुंदर पळतोच सुंदर, आम्हाला विश्वास आहे बैलावर की बैल ज- जातो तिथं बैल शंभर टक्के राहतोच.
एवढी मोठी खरेदी एकवीस लाखाची, तब्बल एकवीस लाखाची खरेदी झाली.
महाराष्ट्रातला एकमेव पहिला व्यवहार आहे सुंदरचा की अक्का नोटरला जण अक्का समोरासमोर लाईव्ह व्यवहार दावला, अख्खी ओपन कॅश ओपन ऑनलाईन सगळं, की त्याच्यात एक ही सुद्धा नाही की बाबा असं तोंडी सांगितलं एकवीस लाख रुपये दिल्या तर बैल घेतलाय. असा एकमेव सुंदरचा महाराष्ट्रातला व्यवहार आहे की लाईव्ह चार महिने बैल पळवून लाईव्ह एकवीस लाख रुपये दाखवून व्यवहार केलेला आहे.
म्हणजे आज एवढी मोठी खरेदी एक बैलावर विश्वास ठेवून एक एक लक्ष्मी आज तुमच्या घरी आली आणि त्या लक्ष्मीनंतर आज खरेदी केल्यानंतर पहिलाच गुलाला कितवा गुलाला आहे?
हाय खरेदी केल्याच्या नंतर तिसरा गुलाल आहे. पंधरा दिवसात तीन वेळा गाडी फायनल राहिला, एक वीस दिवसात.
तिसरा गुलाल. वीस दिवसात तीन वेळा फायनल लागलाय.
हो
म्हणजे आज सुंदर म्हणजे जे जिद्द घेतलं तर ते सुंदरला माहिती आहे की माझ्यासाठी एकवीस लाख मोजलेत. मी खरोखर त्या मालकाला मला एवढा विश्वास मोठा ठेवलाय त्या आणि ती मला लक्ष्मीनाश करून देते.
हो शंभर टक्के
आता कसं नियोजन असणार इथनं पुढं? पुष्कळचं मैदान आहे, फॉर्च्युनरचं मैदान आहे.
शंभर टक्के एक नंबर नियोजन राहील. इथून पुढं सुद्धा आमचं बैलाचं किरण वाघ लखन वाघ नियोजन करतात, नियोजनात कुठली अडचण येत नाही. जी ती नियोजन करतील त्या नियोजनातच बैल पळणार.
आता किती संघर्ष आहे हो बैलगाडी क्षेत्रामध्ये.
सुंदर असल्यामुळे संघर्षाचं आम्हाला काही वाटतच नाही, कारण बैलात धमक आहे, तो कोणाच्या पायाच पडून देत नाही. त्याला होऊन लोक म्हणतात बाबा सुंदरमध्ये पळायचं, म्हणजे एवढं.
ह्याच्या ह्याच्या आधी मस्त बैल घेतली काय घेतली, पण तिथून स्टार्टिंग कशी झाली? पहिलं पहिलं मैदानात तुम्ही कुठे गेला होता नेमकं? म्हणजे आज ही मला बैलगाडी क्षेत्रात तिथून सुरुवात झाली, कुठून झाली तुमची बैलगाडी क्षेत्रात सुरुवात?
एक पाच साडेपाच सहा वर्षापूर्वी पेडगावच्या मैदानापासून.
पेडगाव, आपलं हिंद केसरी मानस पेडगाव, म्हणजे इथंच पेडगावचं मैदान आहे, सुनील मोरेंचं आणि अख्ख्या महाराष्ट्राचं हक्काचं मैदान, तिथून सुरुवात झाली.
हां पेड हो हो पेडगावच्या, हो तिथूनच.
तिथनं कसा म्हणजे किती बैल झाली तिथून पुढं?
तिथून पुढं मग आमच्याकडे एक पहिला बैल पळायचा नाता आमच्या घरच्या गायचा. नंतर आम्ही एक शंभू घेतला, तो पण पळतोय. घरच्या गायचा साहेबराव, आता संभाजीनगरला असतो बैल तो, तो पण पळतोय कृष्णा पवारांपाशी.
आणि हा एक सुंदर, असे चार बैल आहेत.
म्हणजे आज सुंदरनं आज डोळ्याचं पारणं फेडलं.
पण सुंदरने आमचं पांगच फेडलं सगळं. आज महाराष्ट्र केसरीच्या मैदानात त्यांनी दोन नंबर केला, आमच्यासाठी लई मोठी गोष्ट आहे.
सकाळी वाटलं आज एवढी नामांकित टॉप टॉपची नंदी आहे, असं कसं वाटतं सकाळी धडधड मनात काय आज आपण एवढ्या लांबून आलोय आणि आज सर्व टॉपची नंदी आहेत, त्या टॉपच्या नंदीतून आज सेमी एवढी कटाकट झाले, त्यातून आज गुलालचा दोन नंबरचा मानकरी झालाय,
नाही ना, एकदम म्हणजे अं, वेगळंच ना. आज आम्ही कधी बाबा अं, महाराष्ट्र केसरीला कधीच आमच्या स्वतःच्या बैलावरती राहिलो नव्हतो. पहिल्यांदाच खरेदी केली आणि वीस दिवसातच मैदान लागलं आणि त्याच्यावर आम्ही महाराष्ट्र केसरीला दोन नंबर केला, म्हणजे आनंदच आहे ना मोठा.
सगळ्यात मोठा आनंद आहे.
आम्हाला म्हणजे आधार बी तसा आहे.
ते जसं त्याचं नाव आहे सुंदर, सुंदर सारखंच त्याचं एक गुण आहे त्याच्यामध्ये.
आम्हाला सकाळीच सांगितलं होतं तात्यांनी, दादांनी की बाबा आपली आज गाडी एक दोन करणार, तुम्ही काळजी करू नका. आणि त्यांच्या शब्दाला यश आलं, गाडीने एक दोन केलाच.
खूप खूप शुभेच्छा दादा. आणि खरोखरच जे सुंदरनं तुमचं मन जिंकलं आणि खरोखर आज त्यांना सर्वांना आज दाखवून दिलं की माझी एवढी मोठी खरेदी झाली आणि मी काय पोहते, माझा वेग काय आहे. खरोखर दादा शुभेच्छा देतो. असं पुढे इथून पुढे तुम्ही कायम गुलालात यावं आणि आमच्या मैदानात कायम कंपल्सरी प्रत्येक मैदानात दिसावं ही तुम्हाला शुभेच्छा देतो.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद दादा.
ओके, धन्यवाद.